मी मिलिंद नेवसे, माजी राष्ट्रवादी शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक. गेले पंधरा वर्ष मी राजकारणामध्ये ह्या हे काम करत होतो, परंतु सद्यस्थितीत चौदा सालापासून मोदींचे राजकारण देशामध्ये चालू झाले व मोदींची घोडदौड पाहता सर्वत्र विकासाची कामं होत होती. त्यातूनच फलटणमधून सन्माननीय खासदार साहेब निवडून गेले होते. आत्ता जरी ते माजी खासदार असले तरी त्यांना जो काही कालावधी मिळाला अडीच वर्षाचा, त्या कालावधीमध्ये व त्याच्यानंतर प्रचंड व मुबलक प्रमाणात फंड आणला व ते फलटण शहरामध्ये विकास कामं दिसू लागली. यामुळे फलटण शहरातील व्यापारी वर्ग, डॉक्टर वर्ग व वकील वर्ग खासदारांच्या बाजूला झुकू लागले. मतदारांच्या पुढे मी गेलो असता सातत्याने व्यापाऱ्यांच्या पुढे मला खासदार साहेबांचा कौतुकाचे बोलणं ऐकू येत असत. त्यावेळेस मी द्विधा मनस्थितीत झालो. त्यामुळे मी एक शंभर ते दीडशे व्यापाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या असता व्यापाऱ्यांचे मत हे भारतीय जनता पक्षाचे असल्याकडे माझ्या दृष्टीपात आले. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या हितासाठी माझा सर्वस्वी संबंध हा मॅक्झिमम व्यापारी वर्गाशी येत असतो व व्यापाऱ्यांची कामं राजकीय मला कामं हे माझ्याकडे ठेवून जात असतात व त्यांना मी घरपोच करत असतो. ही माझी सेवा मी सातत्याने शहर अध्यक्ष असताना केलेली आहे व ते कामकाज माझे अजूनही चालले आहे. मला कुणीही दबाव न टाकता मी स्वतःहून भारतीय जनता पक्षामध्ये येण्याचा मीच निर्णय घेतला व आज तो मी पार पाडत आहे. जय भाजपा.
हे पण.